नमस्कार फेसबुक फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली. तर मस्तपैकी आज आलो इकडे शेतामध्ये. हा आपला पूर्ण हा गहू आहे, छानपैकी असा गहू आला इकडं. ह्या साईडला पण आलाय आणि ह्या साईडला पण आहे, दाखवतो मी. ह्या साईडला पण असा पूर्ण हा गहू आहे, अर्धा ते पाऊण एकर गहू आहे. एकदम जबरदस्त आणि छान आला गहू. तर चला म्हणलं थोडा ब्लॉग बनवूया. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या फेसबुक प्रोफाईलला आपली ब्लॉगिंग, इलेक्ट्रिकल कामं असतात. तर कालचा व्हिडिओ मी बनवला होता आपल्या ह्याच्यामधून, हरभऱ्याच्या शेतामधून. पण आजचा व्हिडिओ आहे आपल्या गव्हाच्या शेतामधून. छान असा हा मस्तपैकी गहू आलेला आहे आणि आज संध्याकाळी पुण्याला जायचं आहे, त्यानिमित्त म्हणलं चला थोडा चक्कर वगैरे मारूया. आजी काय करता?
काय नाही, काय शेळ्या सांभाळते.
हा शेळ्या सांभाळता होय?
शेळ्या. हो.
शेजारी बघा आजी इथे शेळ्या घेऊन आले आता चारायला. किती शेळ्या आहेत?
नाही इशी खायता की.
बर बर बर, इकडे जाऊन देऊ नका शेळ्या ह्याच्यामध्ये. हा तिकडं राजमाय बघा.
नाही नाही. नाही नाही, राजमात कसं करून देऊ बरं आम्ही.
हो हो, थोडी काळजी घ्या इकडं.
नाही.
कुठलं गाव?
ये बा पिंपरी.
असं आहे का? बर बर बर, ठीक आहे. तर चला म्हणलं थोडा ब्लॉग बनवूया 2 ते 3 मिनिटाचा, त्यासाठी थोडं ब्लॉगिंग करतोय. त्या साईडला पुढं पावटा आहे आणि पावटा अजून मळला नाही, काढला आहे. त्या शेतामध्ये आपल्याला काही अर्धा गहू पेरला होता आणि अर्धा पावटा पेरला होता. आधी कांदे पण पेरले होते, पण कांदे काय बरोबर नाही आले, त्यामुळे कांदे मोडून टाकले. नंतर पुन्हा हे पेरला, गहू पेरलाय आणि अर्धा पावटा होता. थोडं पाणी पण कमी आलंय, त्यामुळे आता गव्हाला एकदम शेवटला पाण्याची गरज असताना थोडा प्रॉब्लेम झाला पाण्याचा. ठीक आहे, असू द्या म्हणलं, जे होईल ते होईल, जसं येईन तसं येईन. कारण की दुसरी कोणचं पाणी घ्यायचं म्हणलं तर त्याला कमीत कमी इथं भरपूर नळ्या लागतात आणि वडील एकटे असतात, त्यामुळं जाऊ द्या म्हणलं, तकतक करू नका, जेवढा येईन तेवढा होईन, लय लोड घेऊ नका. तर मित्रांनो, आपली कामं चालतात पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये असतात आणि रिलेटिव्हचं लग्न असल्यामुळे मी आलतो गावी. तुम्हाला तसं कालच्या ब्लॉगिंगमध्ये सांगितलंय. अरे हे पीक काय काय समजलं नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर नक्कीच कमेंट करा. हे आपल्या चुलत भावाचं आहे शेजारी, काय माहीत काय आहे ते, एकदम मस्त आहे पण हे पण ठीक आहे. तर ह्या साईडला आपला पावटा आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हो का, हा पावटा ह्या साईडला, हा आपला हा पावटा काढून टाकलाय. आणि असेच सगळेजण ह्या साईडला फ्रेश असं वातावरण आहे शेतामधलं. तर चला म्हणलं आता ह्याला थोडं सांभाळा शेळ्याला.
ठीक आहे, चला. तर अशा प्रकारे म्हणलं ब्लॉगिंग असतं आपलं. ठीक आहे मित्रांनो, तर आपली प्रोफाईल फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. तर आपले इलेक्ट्रिकल काम असतात साईटवर, इलेक्ट्रिकल काम आपले पुण्यामध्ये चालतात, पिंपरी चिंचवड साईडमध्ये. आणि मी एक कंटेंट क्रिएटर आहे. आणि तुम्हाला तर काल सांगितलं आहे की आपलं फेसबुक वर रील टाकतो, ब्लॉगिंग बनवतो. जिथं जाईन जिथं आपलं काम असेल. आता गाव आलोय, गावी आलोय तर गावाच्या शेतामध्ये ब्लॉग टाकतोय. पुण्यामध्ये गेलो की आपल्या कामाचे, इलेक्ट्रिकल कामाचे, हाऊस वायरिंगचे, इंडस्ट्रियल डोमेस्टिक वायरिंगचे काम असतात, ते काम टाकत असतो मी. तर चला मला अशा प्रकारे आज छानपैकी एक काल एक राऊंड मारला शेतामध्ये, आज एक मारलाय, कारण की हे थोडं वरती शेत आहे आपलं, घरापासून 1-1.5 किलोमीटर वरती. हे जेबा पिंपरीच्या शिवारामध्ये शेत आहे आणि आपलं गाव आहे चांदेगाव बीड. आता खालचं जे गव्हाचं आहे ते पण तुम्हाला दाखवतो मी. आता पण दाखवलं तुम्हाला, थोडं पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. लाईक करा, शेअर करा आपले व्हिडिओ, कारण एक आवड आहे मला व्हिडिओ बनवण्याची, तर मी व्हिडिओ बनवत असतो. आणि हा आपला ट्रायपॉड आहे, हा सेल्फी स्टिक आहे, सेल्फ स्टिक आहे. ह्या वर्षी आंब्याला पण लय तवर आलेत बरं का, एकदम खतरनाक तवर आले यंदा. ह्या वर्षी आंबेच आंबे खाय मिळणार आहेत, कुठला पण आंबा असू द्या. आता हा पण आंबा आहे आमचा चुलत्याचा, छोटासा आंबा आहे पण त्याला एकदम जबरदस्त तोर आला म्हणून दाखवतो. एक मिनिट थांबा, ते पण दाखवतो, पाठीमागच्या कॅमेऱ्यात मला दाखवतो. छानपैकी तोर आला ह्याला पण. हो का, हा छान असा आंबा आहे, ह्याला पण तोर आला, एकदम मस्त तोर आलाय. ही तिकडे ज्वारी. चला, काल एक लाईव्ह व्हिडिओ केला आपण हरभऱ्याचा, डाळ्याचा, तो पण मस्त आहे. आज संध्याकाळी निघणार आहे पुण्याला, पण गावी आलं की सगळ्या शेतीमध्ये चक्कर मारणे, कारण की आपलं कामाला काही कुठं हात लागत नाही, आई वडील काम सगळे करतात.
Inquiry from Just Dial.
तुम्हाला गहू दाखवतो मी, पाठीमागचा कॅमेरा चालू करतो, एक मिनिट. हो का, हा आपला पूर्ण गहू आहे अशा प्रकारे. आता नेमका हा शेवटच्या टप्प्यामध्ये आलाय आणि ह्याला पाणी कमी पडतं ह्याला. आता खालच्या साईडपर्यंत हा मला वाटतं अर्धा एकर असं ना बहुतेक. हा इथं रानच आपलं 1 एकर आहे, अर्धा असं हा बहुतेक. ठीक आहे मित्रांनो, चला आज संध्याकाळी पुण्याला येणार आहे, त्यासाठी पुण्याला यायचं म्हणलं की आपल्या ढाळा आणि बाकीचं अजून आई वडील छोटं मोठं डाळी डोळी मिरच्या कोथिंबीर हे सगळं देत असतात.
तर चला, आपली फेसबुक प्रोफाईल फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. तर हा कमीत कमी मला वाटतं एक 4 ते 5 मिनिटाचा ब्लॉग होतोय. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर अशाच प्रकारचा तुमचा सपोर्ट आणि सहकार राहू द्या, कारण की एक ब्लॉगर म्हणून मला एक आवड आहे ब्लॉगिंग करायची. तर चला भेटूया आता पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you मित्रांनो.